बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून जगभरात साजरा करतो. या महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी उपयुक्त अशा चारोळ्या घेऊन आलोय तुमच्यासाठी खास. चला तर मग सुरू करूया. थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे साधना भक्ती. स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे साधना भक्ती. स्त्री म्हणजे आधार छाया, स्त्री म्हणजे आभाळ माया. स्त्री म्हणजे आधार छाया, स्त्री म्हणजे आभाळ माया. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे मातृत्व आणि स्त्री म्हणजे कर्तृत्व. स्त्री म्हणजे कर्तृत्व. उंबरा ओलांडून घराला मंदिर बनवणारी लक्ष्मी आहे ती. उंबरा ओलांडून घराला मंदिर बनवणारी लक्ष्मी आहे ती. संसाराचा गाडा चालवणारी देव्हाऱ्यातील माऊली आहे ती. संसाराचा गाडा चालवणारी देव्हाऱ्यातील माऊली आहे ती. ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम व माया. ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम व माया. कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, तर कधी आई होत असते. कधी मुलगी, कधी पत्नी, तर कधी आई होत असते. सासर माहेर उजळवणारी स्त्री एक ज्योत असते. स्त्री एक ज्योत असते. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू. झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. आजच्या युगाची प्रगती तू. आजच्या युगाची प्रगती तू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.